हा चित्रपट आता ह्याच्या आधी तुम्ही अजून एक सिनेमा केला होता पण तो डिरेक्टली वर रिलीज झाला पण ह्या चित्रपटाच्या निमित्त आणि एवढे साऱ्या सिनेमांमध्ये तुम्ही काम केलेलं असताना पण काम पण निर्मिती करावी हे तुम्हाला का आवडलं कारण मराठी थिएटर किंवा मराठी फिल्म हे नेहमीच मला खूप आवडते आणि त्यांच्या सब्जेक्ट पण चांगला असतो फॅन्टॅस्टिक ऍक्टर्स असतात आणि वेगवेगळे सब्जेक्ट्स हँडल केले जातात आणि दॅट इज वॉट अट्रॅक्टेड मी आणि ऑफकोर्स मी महाराष्ट्रीयन असल्यामुळे मला आपलं कल्चर आपली राहणसहण आपली सगळं म्हणजे आपलं जे, जे सगळं असतं ते खूप जवळून माहिती आहे त्याच्यामुळे मला असं वाटलं की मराठी फिल्म करायची आणि निर्मिती करायची पण केली तर मराठी फिल्म पाव्य you लागली know. <laughs> Uh, सर ही फिल्म तुम्ही थिएटर मध्ये रिलीज करणार आहात तर थिएटर मध्ये रिलीज केलीच पाहिजे चित्रपट गृहातच ही सिनेमा हा सिनेमा आला पाहिजे असं का ठरवलं कारण सगळ्या लोकांना एन्जॉय करायला आधीची फिल्म पण थिएटर मध्ये रिलीज करणार होतो त्यावेळी नेटफ्लिक्स पाहिलं आणि त्यांनी सांगितलं असं नाही मी चेक चॅकलीन आणि तुम्ही फिल्म द्या आणि आम्हाला वाटलं दुसरीकडे जाईल सगळं जग होणार कारण आता काय झालंय ग्लोबल सिनेमा हे प्रसिद्ध झालं की ओ टी टीमुळे सगळेजण सगळ्यांचं पाहत या मध्ये सगळ्यांना माहीत असणार की कोरियन फिल्म स्पॅनिश <coughs> फिल्म्स हिंदी फिल्म, फिल्म्स तेलुगू फिल्म्स मराठी फिल्म्स सगळे पाहून घेतलं तर आम्हाला काय वाटलं त्या पहिल्या फिल्ममध्ये थोडस वाढवूया ऑडियन्स आपल्या फिल्म्सचा आणि रिॲक्शन्स खूप चांगलं मिळालं आणि नेटफ्लिक्सचं खूप आवडलं फक्त प्रॉब्लेम काय होतं आपल्या आपल्या माणूस सगळ्यांना नेटफ्लिक्स नव्हतं आणि आपल्या गावात यु नो जागांना डिस्टन लास्ट माय जागांना तिथे नेटफ्लिक्स बघायला कठीण पडलं तर ह्या फिल्ममध्ये आम्हाला काय वाटतं की सगळ्यांना बघतो कारण आतून आतून हे सगळं अर्थ चांगलं आहे पण हे अनसॉम्बल कॅस्ट आहे हे सगळे प्रसिद्ध सिनेमामध्ये टेलिव्हिजनमध्ये स्टेजमध्ये इथे बसलेले आहे तर आणि आपला डिरेक्टर्स आणि रायटर्स आणि सिनेमाटोग्राफर्स आणि माझा ई पी आणि डॉक्टर आसगावकर एवढे छान कॉन्टेंट बनवलं आहे I, I can't tell you how simple it was to work with them, because they got along very well. And Manje, um, you know, when you're starting your career in making films, and and I don't come from this background, and I'm very humble in saying you guys know much more than I do, but I know good art and I know creativity. level <laughs> sagrana कारण हे ऍक्टिंग हे फ्रेमिंग uh, हे गाणं सगळं व्यवस्थित आणि धमाल आहे इट्स सो फ्री टाइम सारखं काढायचं आणखीन आतमध्ये आहे एक पील काढायचं आणखीन आहे आणि मी काय सहा सात वेळा बघितलंय आता तर प्रत्येक वेळी मी काहीतरी शिकतोय मग सब टायटल्स लावले कारण थोडस भाषा वेगळी आहे ना ते कोस्टल भाषा आहे थोडीशी

आम्ही खूप प्रेमाने बनवली आहे आणि जेव्हा ती लोक बघतील तर आय वांट टू सी द रिॲक्शन आय वांट टू बी देअर यू नो आणि एन्जॉय द फिल्म विथ देम म्हणजे त्यांच्याबरोबर एक छान असे एखाद्या मस्तपैकी हसायचंय थोडंसं रडायचंय थोडंसं यु नो एक्सपिरियन्स ऑल इमोशन्स रि ग्रेट अ या सिनेमाचे अर्थात वी हैव अ फीमेल प्रोड्युसर डीओपी एक बाई आहे प्रोडक्शन डिझायनर बाई आहे आणि पाच जबरदस्त ऍक्ट्रेसेस आहेत गँग बद्दल आणि त्यांचा काही स्पेशल पोझिशनिंग आहे का हो बायकांचं स्पेशल स्पेशल पोझिशनिंगच असतं लाईफ मध्ये नाही का हम्म हिंगळे मानता येत सगळे त्याच्या रूम मध्ये इंडियन सोसायटी मध्ये नेहमी स्त्री असते ती सगळं यु नो सांभाळत असते आणि जसं भारतीजींचं कॅरेक्टर आहे ह्याच्यात की बाबा जरा सगळे घाबरतात तिला बेसिकली आणि तिच्यासमोर असं बोलू नको हे करू नको आणि सगळे कॅरेक्टर्स असे आहेत ना खूप रिलेटेबल आहेत म्हणजे मला असं त्यांना बघून हा माझी काकू होती ती अशीच होती असं आठवतं किंवा हा माझी आजी असंच बोलायची किंवा माझी कझन हे असं करायची तर प्रत्येकाला रिलेटेबल कॅरेक्टर्स आहेत तिथे आणि सगळ्या ज्या विमेन आहेत व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग विमेन ग्रेट तुमचं पॅशन आणि प्रोफेशन दोन्ही फिल्म इंडस्ट्री ऍक्टिंग आहे पण सर तुमचा एक वेगळा प्रवास झाला यू यू ऑफको ऑफकोर्स युअर अ डॉक्टर बट यू मूव्ह टुवर्ड्स प्रोडक्शन एज वेल यू बिकम अ प्रोड्युसर तर हा प्रवास किंवा हे ट्रान्झेशन कसं काय झालं थोडस पार्टनरशिप आहे ना लग्नात आणि लाईफ तर तिची इच्छा होती की फिल्म प्रोड्यूस करूया मला फायनान्शियल्स आणि वर्ड फ्लो खूप करतं आणि मला डिजिटल बुक कळत तर हे सगळं बनवून पहिला प्रॉडक्ट होता एजी टॅक टॅन्सवर बांधवी मग ते फिल्म कंपनी आर्न एन पिक्चर झालं आणि पहिली फिल्म बनवली <laughs> हजार एक स्क्रिप्ट ती आणि डॉक्टर आजगावकर बघतात आणि ग्रीन लाईट फक्त थोडीशी करतात पाच ते दहा आणि हे दुसरं आहे आणि मग ते सगळं मिळून कॅस्टिंग हे सगळं प्रोसेस मला शिकायला लागलं पॅन्डेमिक मध्ये मला सगळं कॅमेरा कॅमेरा सिनेमॅटोग्राफी लाइटिंग कारण कोणी नव्हतं राईट तर थोडं युट्यूब चॅनल हे केलं ते केलं काय समजलं सगळ्या थोडस करणं जिनियस आहे आणि आपल्या सोसायटी मध्ये फक्त डॉक्टर्स आणि इंजिनियर्स बनवतात मी म्हणतोय सगळ्या मुलांना आपल्या मुलांना काय हवे ते करू दे कारण india rich guy rich hai my kid lokat we have 1.412 billion people and hi kai karu you know and not just 1.412 kai lokat culture it's a way of living so for me i was almost creative and the creativity zarur aurta e banati hai ka crafts khalte hai ka robak mother yeah. operation karte it Creativity, a little bit. Because one genre to another genre, it's a right? But this kind creative workroom, a little bit different. I mean, actually, the first film, it was so much fun. I mean, they were cast and crew, cool time. You know, and I think it's what you make. It's the environment and culture you create that matters, and that's Maharashtra, and that's India. I'm very proud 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 to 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 be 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 here. And we are absolutely privileged to have you with the Marathi की मला म्हणजे आई बरोबर बसायची मी गायला तर खूप आवडायचं तर कधी कधी क्लासिकल चीज असतात ना त्या गायची तिच्याबरोबर तर ती एकदा त्यांच्या गुरुजींच्या घरी गेलेली आणि मी पण गेलेली त्यांच्या बरोबर आणि ती म्हणाली की माझी मुलगी पण गाते हा छान गाते तर त्या म्हणाल्या अच्छा काय गाते हा क्लासिकल चीज गाते माझ्यावर बसून गाते ती कधी कधी आणि मग मी लहान होते तेव्हा चार पाच वर्षाची आणि मग आई म्हणाली चल गाऊन दाखव ना काय गाऊ तर काही गा कुठचं गाऊ कुठचंही गाणं तुला जे गाणं आवडतं ते गा तर मी सुरू केलं पिय तू मेव बीच अशे बरे समजा एक फिल्म करायची आहे ज्याच्यामध्ये तुम्ही हिरोईन आहात आणि सर हिरोईन तर तुमची कुठली फिल्म आहे का ज्याचं तुम्हाला काम करायला आवडेल अरे रियल लाईफ हिरो मिळालाय कुठे मी स्क्रीनवर रिअल लाईफ मध्ये ॲव्हर हिम सोड थिंक आयज इन वन It's like art imitates life. Life imitates art. We're living the best life we can have. We have all of you with us, and so that makes it the best. And, and there's no uh, reason. Let's see what happens, but the idea is this is our life. You're seeing it, you're watching it in three dimensions, in life, basically. So he's saying we are hero-heroine of our own life. <laughs> uh, सर तुमच्याबरोबर कधी डान्स करतात हो करतात ना करतात खूप डान्स आणि त्यांचं मराठी फार इंटरेस्टिंग तर तसं तुम्ही आम्हाला दाखवाल का नंतर ऐकावं लागेल ते काय ना सगळा आपला जीव असतो

<laughs> so I, it's a it's a hard one to answer. I mean, okay. Star Wars, but <laughs> Okay. Uh to doga do you Is there any superstition that you follow or? Uh, no, I, I think. Is there a fear? No, <laughs> that fear. <laughs> असं मला वाटलेलं ही एक्झाम माझी एवढी चांगली नाही जाणार तर मी गेले आणि मस्त झाले एकदम तर मला असं वाटलं हा शर्ट मी जो घातलेला ना ह्याच्यामुळे हे एक्झाम छान झाली तर मग दुसऱ्या दिवशी दुसरी होती परत तो शर्ट घालून गेले तिसऱ्या दिवशी परत तो शर्ट घातला शेवटी आई म्हणला अगं धुवायला पाहिजे हा शर्ट तू कशाला जाते तसं घालून आणि तेव्हा ती टेस्ट एवढी खास नाही गेली चांगली गेली पण नॉट दॅट गुड आलं पाहिजे पण अशा छोट्या छोट्या गोष्टी होत असतात आणि आय थिंक कुठेतरी लाईफ मध्ये बॅलन्स असला पाहिजे अंधश्रद्धा असते श्रद्धा असते लाईक राहुल म्हणाला श्रद्धा ही आपल्याला खूप uh, सशक्त बनवत आपल्याला स्ट्रॉंग करतं अंधश्रद्धा कधी कधी आपल्याला वीक बनवतो पण काही श्रद्धा अंधश्रद्धा काही असो आय थिंक लाईफ मध्ये बॅलन्स पाहिजे कारण शेवटी आपलं जे, जे लाईफ असं ते आपणच घडवतो आपलं जीवन आपणच घडवणार आहोत तर त्याच्यासाठी दुसऱ्यांचं ऐकून काहीतरी करायचं वगैरे त्यापेक्षा तुम्ही आपल्यावर मेहनत करा आणि लाईफमध्ये तुम्ही पुढे व्हा तर अशीच काहीतरी आमची uh, ही uh, फिल्म पण आहे सो त्याच स्ट्रॉंगली आहे आणि आम्ही कुठेतरी असे थोडेसे सुपरस्टिशियस आहोत की जानेवारी मध्ये रिलीज होणाऱ्या फिल्म सुसाट चालतात आणि फिल्म पाच जानेवारी श्रद्धा आहे श्रद्धा आहे पाच तारखेला रिलीज होणाऱ्या फिल्म <laughs> पंचक सो पंचक पाच तारखेला रिलीज होणार आहे आणि ती सुपरहिट होणार आहे त्यामुळे प्लीज गो अँड वॉच इट इन द थिएटर्स आता आपण मीडियाकडनं काही प्रश्न घेऊया इफ ओके येईल